तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश उपळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपला सेकंड हँड ट्रॅक्टर होणार आहेत मित्रांनो. आणि बरेचसे मित्रांना आपल्याला सेकंड हँड ट्रॅक्टर घेणं आहे शेतकरी मित्रांना, तर त्यासाठीच मी आज व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, आज ड्युटी व शेताकडे लावली होती घरच्यांना, म्हणे आज आपल्याला ते फोनचं साहेबांकडे जमा केली होती मित्रांनो आम्ही. तर पाणी सुरू मित्रांनो, सध्या आता वातावरण खूप खराब आहे. तर आमच्याकडे खूप जमिनी कमी चिबाडल्या आहेत, तर साहेबीन खूप पाण्यात भिजत आहेत. तर माझा नंबर आज साहेबीनं लावला होता इकडं, कारण की आज तप्पल काढलं मित्रांनो. हे तप्पल पाहू शकता तुम्ही इकडे. तर तप्पल काढले आता, तर आभाळ तर काही नाही सध्या. तर आता टाईम झालेला आहे 2-3, तर 4-5 वाजेपर्यंत आता थांबण्याची झालो शेतामध्ये, कारण की आता तप्पड गिप्पड झाकून आणि साहेबींवर तरच घर जाता येईल. तर त्यापर्यंत म्हणलं चला बसूयात म्हणलं इथंच, कारण की आता घर बी बरंच लांब मित्रांनो इथून, तर जायला पुरत नाही आहेत, त्याच्याकरता थांबलो आता इथं मी. तर चला म्हणलं मित्रांसाठी एक आता एखादा व्हिडिओ टाकूया म्हटलं बनवून. तर माझ्याकडं ट्रॅक्टर सेकंड ट्रॅक्टरचे फोटो आलेले आहेत आणि मॉडेल बी आलेलं आहे. तुम्हाला मी नक्की दाखवतो या व्हिडिओमध्ये चाललेमध्ये तुम्हाला फोटो मी, आणि पूर्ण पूर्ण तुम्हाला या व्हिडिओ तुम्हाला ट्रॅक्टरची पूर्ण माहिती देणार आहेत मी. आणि ज्याला बी घेणार मित्रांनो त्यांनी त्या व्हिडिओला कमेंट नक्की करा. तर कोणाला आवडलंच तर तुम्हाला त्याबद्दल चांगला कंडिशन ट्रॅक्टर असा आवड लागत आहे मित्रांनो तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मी तुमच्यासाठी चांगला ट्रॅक्टर घेऊन येईन. तर चला तर ट्रॅक्टरची सांगतो थोडीफार तुम्हाला माहिती मी. तर ट्रॅक्टर मित्रांनो, तर मी हा फोटो व्यवस्थित बघितला नाही मित्रांनो, तर चला मी थांबा एक मिनटं, मी लगेच तुम्हाला फोटो बघून सांगतो यात लगेच. मित्रांनो तो 475 ट्रॅक्टर मित्रांनो, महिंद्रा 475 DI KMK. आणि मित्रांनो तो मॉडेल 2012चा मॉडेल मित्रांनो, आणि साधा स्टेअरिंग ट्रॅक्टर मित्रांनो. आणि तो विकणे मित्रांनो, अर्जंट विकणे, तर त्यांनी सांगितले अर्जंट विकणे. साधा स्टेअरिंग ट्रॅक्टर मित्रांनो, आणि कंडिशन बी चांगली मित्रांनो. कलर गिलर उडलेला आहे थोडाफार, पण ट्रॅक्टरची कंडिशन चांगली मित्रांनो, आणि फोटो बी चांगल्या कंडिशनचे टाकलेले त्यांनी. तर फोटो तुम्हाला आवडला नक्की पाहून घ्या, फोटो तुम्हाला ती स्क्रीनवर दाखवून देणार आहे. तर फोटो नक्की पहा. आणि ते म्हणतात त्या कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेत लिहून, आणि त्या डिस्क्रिप्शन नंबरवरून तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सनी तुमचा काय केवढ्यापर्यंत तुम्हाला लागतो केवढ्यापर्यंत नाही लागत, तर तुम्ही त्याच्याशी बोलणं करून घ्या. कारण की तर मी काही सांगू शकत नाही मित्रांनो, कारण की तुम्ही तुमचं व्यवहार आहे, तुम्ही तुमचं बघा पाहून घ्या, तुम्हाला कुठपर्यंत चालतो तो कुठपर्यंत नाही चालत. तर तुम्ही दोन तुम्ही तुमचं पाच बाजा तुमचं डील करून घ्या. आपलं काम फक्त एवढंच आहे की शेतकऱ्यांना सेकंड हँड ट्रॅक्टर मिळवून द्यायचे फक्त, बस, बाकी कोण काहीच उद्देश नाही आपलं. आणि कोणाला बी काही सेकंड हँड ट्रॅक्टरचं मटेरियल किंवा ट्रॅक्टरचं म्हणजे पार्ट लागले तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मी तुम्हाला पूर्ण पूर्ण माहिती देईन. आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या माझ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती माझ्याकडून मिळणार आहेत. आणि आपल्या चॅनल बरेचसे सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ पडलेले आहेत, तर कोणाला बी लागत आज शोरूमहून घेणार तर शोरूमवर बी जाऊ शकता तुम्ही, आणि तिथे जाऊन सनी तुम्ही विचारपूस करू शकता तुम्हाला कोणतं घ्यायचं आहे कोणतं नाही घ्यायचं. तर चला आता भेटूया पुढे पुढे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.